आम्ही खाली बसलेलो होतो, आम्हाला असं वाटलं शरद दादांच्या कुठं लक्षात राहिलं असेल, गेले असतील विसरून. पण एकनाथ शिंदे साहेब जेव्हा व्यासपीठावर आले, सगळं पोलीस डिपार्टमेंट पुढे उभं होतं. शरद दादा असे स्टेजच्या कोपऱ्यावर आले आणि म्हटले, त्या धोतर घातलेल्या पोराला वर घ्या. आणि एकनाथ शिंदे साहेब होते, पोलिसांनी पाहिलं की शिंदे साहेबांचा कोणीतरी जवळ नेता सांगतोय, पोलिसांनी मला स्टेजवर नेलं आणि मी शिंदे साहेबांनी काय हो काय, मी काय त्यांचा मतदार आहे का हो जुन्नरचा? दुसरा एखादा असता तर म्हटलं असतं त्याचे मत किती आहे घरात, गावात त्याचे मत किती आहे. पण मतासाठी नाही, तरुणांना पुढे काम करणारा नेता आमचा शरद दादा आहे. म्हणून माझ्या वाक्यावर विश्वास ठेवा. जुन्नर तालुक्याचा विकास, ते सगळे मुद्दे तुम्ही माझ्या जास्त हुशार आहे, मागची तर लय मातब्बर आहे. पण मी म्हणालो होतो ना, बदलापूरच्या अक्षयला ठोकायचंय. भविष्यवाणी खरी झाली का नाही? आजची भविष्यवाणी लिहून घ्या. तेवीस नोव्हेंबर दोन हजार वीस ला जुन्नर तालुक्याचा आमदार शरद दादा सोनवणे. आणि ओ ओ एखाद्याला असं वाटलं का अशी भविष्यवाणी केली, तर माझा बाप छत्रपती शिवाजी महाराज सर्वात मोठा पुतळा माझा शरद दादा उभा करतोय. तो पुतळा तो पुतळा आपल्याला याची देई याची डोळा बघायचा आहे ना, मग रिक्षा पळवायची, रिक्षा पळवायची. आणि रिक्षावाल्यांसाठी सुवर्ण काळ चालू आहे. रिक्षावाल्यांना अपयश नाहीये. आणि ही रिक्षा छोट्या माणसाची नाहीये, शरद दादाची तर आहे पण शिंद्यांची पण आहे. त्यामुळं ही रिक्षा पळवायची आहे. कोणासाठी पळवायची? शिवरायांचा जगातील सर्वात मोठा पुतळा. जर कोणी म्हटलं ना पुतळे बांधून काय होणार आहे, त्याला सरळ सांगा, हे पुतळे फक्त मातीचे, विटाचे, धातू असतात, त्याच्यामध्ये ना लाखो लोकांची अस्मिता जड शान असते. आणि जर म्हटलं ना एखादा पुतळे, ओ शरद दादा, एखादा जर म्हटलं ना पुतळे बांधून काय होणार आहे, त्याला म्हणा तुझ्या बाहेर फेक. फेकील का तो? तो म्हणालो आमच्या घराण्याची अस्मिता आहे ती. मग तुझ्या घराण्याची अस्मिता, जसा तुझा आजा आहे ना तालुक्याची अस्मिता, शिवनेरीवर जन्माला आल्याचा छत्रपती शिवाजी महाराज. आणि आणि ओ अशा पद्धतीने जर शिवरायांचा सर्वात मोठा पुतळा माझा शरद दादा बांधित असेल, तर ह्यावेळी सांगता सभेला आलो, पुतळा पूर्ण झाल्यावर गावा गावात जाऊन पुढच्या पंचवार्षिकला प्रचार करील.
धन्यवाद. कारण शिवराय आमची ताकद आहे, शिवराय आमचा जीव आहे. चिरल्या जरी आमच्या नसा तरी उधळण होईल भगव्या रक्ताची, आणि फाडली जरी आमची छाती मूर्ती दिसेल छत्रपती शिवाजी महाराजांची. छत्रपती शिवाजी महाराज की, धर्मवीर संभाजी महाराज की. शरद दादा तुम आगे बढ़ो. नऊ नंबरचं बटन आहे, नऊ नंबरचं. रिक्षा रिक्षा आणि रिक्षा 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 रिक्षा.
साक्षात अध्यात्म वारकरी संप्रदायाचा आशीर्वाद लाभलाय. अजून काय पाहिजे आपल्याला? अजून घराघरात पोहोचलेलं आपलं टॉकीज म्हणजे झी टॉकीज, आणि झी टॉकीजवर ठरलेली भविष्यवाणी कधी खोटी होत नाही बरं का. यानंतर एक महत्वपूर्ण सूचना आहे, एक मोबाईल हरवलाय, जर कुणाला सापडले आणून द्या. आणि यानंतर विचार मंचावरून विचार व्यक्त करण्याकरता मी विनंती करेल, अर्थात आपल्या जुन्नर तालुक्याचे माजी कार्यसम्राट आमदार माननीय श्री बाळासाहेब दांगट. मी आदरणीय दांगट साहेबांना विनंती करतो, कृपया आपण या ठिकाणी यावं आणि आपले विचार व्यक्त करावेत. तदनंतर आपणा सर्वांना व सभेला संबोधत आहेत जुन्नर तालुक्याचे माजी कार्यसम्राट आमदार माननीय श्री बाळासाहेब दांगट. मी आदरणीय दांगट साहेबांना विनंती करतो.
आई तुळजा भवानी, हिंदवी स्वराज्याचे संस्थापक राजे छत्रपती, आपल्या सर्वांचं शिवसेनेचं दैवत सन्माननीय हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे, व्यासपीठावर उपस्थित असलेले आता ज्यांनी मार्गदर्शन केलं ते संग्राम महाराजजी, आमचे राजेंद्र महाराज, आपले उमेदवार शरदरावजी, उपस्थित सर्वच नेते मंडळी, सर्वच पदाधिकारी, यंग अँड एनर्जेटिक व्यक्तिमत्व सूरजी वाजगे, आमचे भानुदाजी, सगळ्यांची नावं मी घेत नाही. आज महाराज पंधरा वीस दिवसापूर्वी मी शरद रावांच्या सभेमध्ये त्यांना पाठिंबा देण्यासाठी गेलो होतो. हम चलते रहे, रास्ता देखते रहा, लोग ते गए, कारवा बनते गया. आणि आज या कारव्याचा समंदर झालेला आज मी समोर पाहत आहे.
सगळ्यांना विनंती आहे, दोन मिनिटं जागेवर बसून घ्या. महिला भगिनी दोन मिनिटं जागेवर बसून घ्या, याच्यानंतर फक्त दादा बोलतील.
मी परवा निमगाव सावायला गेलो होतो.
महिला भगिनी विनंती आहे, बसा जागेवर बसा. माता माऊल्यांना जागेवर बसा. आपला दादा बोलणार आहे, जागेवर बसा. माता माऊल्यांना जागेवर बसा. बसा आहे ताई, बस.
मी परवा निमगाव सावायला गेलो होतो. दादांना बोललो, अरे मन शुद्ध तुझं, शुद्ध तुझं गोष्ट आहे पृथ्वी मोलाची, तू चाल पुढं चाल पुढं तुझ्याची आणि परवार कोणाची. महाराज, दादा संघर्ष योद्धा आहे, संघर्ष योद्धा आहे. त्या संघर्ष योद्ध्याच्या यज्ञात आम्ही सुद्धा उडी घेत घातलेली आहे. अरे जो तो उसे समंदर कहता है, समंदर से लड़ता है उसे चट्टान कहता है, म्हणजे त्याला पहाड करतात, पहाड. और जो चट्टानों से लड़ता है उसे शरद दादा सोनावणे कहता है. कहता है. बांधवांना आणि भगिनींना मी सर्वच त्यावेळच्या सभेमध्ये सर्वच काही सांगितलेलं आहे. समोरचा उमेदवार किती पाणीदार, एक उमेदवार किती पाणीदार आहे, त्याला माझं आव्हान आहे की या तालुक्यामध्ये कुठलं धरण तुम्ही केलं, या तालुक्यामध्ये कुठला केटी तुम्ही केला, या तालुक्यामधला कुठला M I M I tank तुम्ही केला ते सांगावं आणि नंतर स्वतःला पाणीदार माणूस समजावं. दुसरे उमेदवार त्यांच्याबद्दल मी बोललो होतो, त्यावेळी बोललो होतो, आपल्या सर्वांना माहिती आहे, त्यांच्याबद्दल मी काही बोलत नाही. पण परवा मी पेपरमध्ये एक क्लिप वाचली होती, ज्याला कारखाना चालवता येत तो तालुक्याचा काय विकास करणार. मला असं समजलं की बाकीचे लोक बाकीचे कारखाने छत्तीस रुपये भाव देतात, आपला कारखाना किती भाव देतो मला काही कल्पना नाही. बत्तीस ते सुद्धा हळू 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 थोडे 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 रडत कडत रडत कडत असू द्या. मला अंबादासनी सांगितलं की काटामध्ये काहीतरी झोल आहे असं मला अंबादास, मला कारखान्यातलं काही जास्त माहीत नाही. आणि एक झालं हे. आणि आमचे संघर्ष योद्धा संघर्ष योद्धा आपली ताकद दाखवण्यासाठी निर्धार मेळावा घेत होता. निर्धार मेळावा, तो निर्धार मेळावा घेतला आणि या निर्धार मेळाव्यानंतर माघार घेतली, माघार. अरे वा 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 वा, लीडर नसून डीलर आहे, डीलर. माती कणाकणाला न्यायाची चाडच आहे आणि या मातीच्या कणाकणाला अन्यायाची चीडच आहे. आमच्या शिवसेना अन्याय झाला, शिवसैनिक पेटवून उठलेला आहे. अरे शिवसैनिक हा हिंदुहृदय सम्राट सन्माननीय बाळासाहेब ठाकरे यांच्या विचारांच्या मुशीत आणि कुशीत निर्माण झालेला शिवसैनिक आहे. अरे ये शिवबा का छावा है, बाला साहब का छावा, कभी थकता नहीं, कभी रुकता नहीं, कभी झुकता नहीं और कभी बिकता नहीं. आज संपूर्ण शिवसैनिक या व्यास या समुद्र या गर्दी पुढे संपूर्ण शिवसैनिक बसलेले आहेत. ते डीलर बाकी तिकडे गेले, ते डीलर डीलर गेले तिकडे, असू द्या जाऊ द्या, डीलर गेले तिकडं. महाराज, ही शिवरायांची भूमी आहे. एक वीर गीत आहे, आओ बच्चों तुम्हें दिखाए झांकी हिंदुस्तान की, इस मिट्टी से तिलक करो ये धरती है बलिदान की, इस मिट्टी से तिलक करो ये धरती है बलिदान. देखो ये मुल्क मराठों का, या शिवाजी डोला था, दुश्मन की ताकत को जिसने तलवारों पे तोला था, हर पर्वत पर आग लगी थी, हर एक पत्थर शोला था, बोली हर हर महादेव की बच्चा बच्चा बोला था. आणि महाराज, येत्या वीस तारखेला तेवीस तारखेला निकाल आहे.
हर हर महादेव बोलत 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 आपण शिवनेरी किल्ला शिवनेरी किल्ला सर करणार आहोत. त्याच्या मना ह्याच्याबद्दल माझ्या मनामध्ये कुठल्याही प्रकारची शंका राहिलेली नाही. बांधवांनो आणि भगिनींनो, दादा एक उंच पुतळा बांधत आहे, दादा विश्व रेकॉर्ड करत आहे, दादा आपल्या सगळ्यांना एका नव्या दिशेने घेऊन जात आहेत. विकास तर होणारच आहे, पण तो तालुका हा आपल्या आंतरराष्ट्राच्या, आंतरदेशाच्या, आंतरदेश इंटरनॅशनल पडद्यावरती जाणारा हा हा मी दादा महाराज मी म्हणतो, he is a mad, he is a mad. तो वेडा आहे, पण तो कसा वेडा आहे? तो जिद्दी आहे, तो जिद्दी आहे, तो आवलिया आहे, आवलिया. याला मी आवलिया म्हणतो, आवलिया. He looks he looks between, he reads between the line and looks beyond the sky. तो त्याचं लक्ष समुद्र सागराच्या ह्याच्या याच्या आकाशाच्या पलीकडचं आहे आणि म्हणून ते इस्रो सारखं काहीतरी अद्ययावत विद्यापीठ ते करत आहे. मला कालून सांगत आहेत की तुम्ही आता थांबा, तुम्ही आता थांबा. मी तमाम बांधवांना भगिनींना विनंती करणारे, आपण सर्व कार्यकर्ते आहात, माझे बरेचसे कार्यकर्ते आहात, दोन दिवस राहिलेले आहेत, आपण सर्व फार मोठ्या उत्साहात आहात, परंतु रात्र कत्तल की आहे, रात्र कत्तल की आहे. सावध राहा, सावध राहा, सावध राहा. वीस तारखेला माता भगिनींनो तुम्ही सर्व सगळे बूथ वीस व्यवस्थित करा. वीस तारखेला सकाळी सहा वाजता मतदान केंद्रावर जायचं, कार्यकर्त्यांनी पेटी खोलाची, सही करायची आणि सही काय पेटी बंद होईपर्यंत दोन्ही प्रिसाइडिंग ऑफिसरची सही झाल्याशिवाय तिथे थांबायचं. माता भगिनींनी सकाळीच उठायचं, हे पूजा करायची आणि सांगायचं, थांब लक्ष्मी कुंकू लावते, शरदरावांच्या रिक्षाला मी मत देऊन येते. फक्त आता शेवटचं बोलतो, आम्ही सर्व पेंदे आहोत, पेंदे. मतदार राजा तो श्रीकृष्ण आहे, श्रीकृष्ण. पर्वत दादांनी हा गोवर्धन पर्वत उचलण्याचा ध्यास घेतलेला आहे, पण तो गोवर्धन पर्वत कोण उचलणार? आंबेड डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला एक ताकद दिलेली आहे, एका बोटामध्ये एवढी ताकद दिलेली आहे, ते बोटच तो विकासाचा गोवर्धन पर्वत उचलू शकणार आहे. आणि त्यासाठी त्या वीस तारखेला रिक्षा पुढील नऊ नंबरचं बटन दाबून दादांना प्रचंड बहुमताने विजयी करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद साहेब. यानंतर एक महत्वपूर्ण विकास पुरुष किल्ले शिवनेरीचे शिलेदार आदरणीय शरद दादा सोनवणे यांच्यासाठी रोहकडी गावचे प्रगतशील बागायतदार सन्माननीय श्री नवनाथजी दत्तात्रय मुरादे आणि दत्तात्रय भाऊ मुरादे यांच्याकडून एकवीस हजार रुपयांचं खरं तर दादांसाठी हे का आहे, कारण दादा जो हा लढा देत आहेत त्या लढ्याला फुल ना फुलाची पाकळी म्हणून, आणि त्याचं एक वेगळं कारण आहे. ज्यावेळेस नवनाथ भाऊंच्या आई हॉस्पिटलमध्ये ऍडमिट होत्या आणि त्यावेळेस बिल मात्र भरमसाठ आलं होतं चार लाख रुपये, दादांनी माफ केलं होतं आणि या लढ्यामध्ये आपलाही खारीचा वाटा असावा म्हणून आदरणीय नवनाथ भाऊ दत्तात्रय मुरादे आणि दत्तात्रय भाऊ मुरादे यांच्याकडून एकवीस हजार रुपयांची ही फुल न फुलाची पाकळी दादांच्या या लढ्यामध्ये दिली जाते. एकदा जोरदार टाळ्यांमध्ये,
जन्मभूमी त्याची किल्ले शिवनेरी, जुन्नर जिल्हा पुणे. घेतला वसा त्याने जनसेवेचा, लाखात जिंकली मने.
एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत.
आपला माणूस तो हक्काचा, शरद दादा सोनवणे.
धन्यवाद. यानंतर किल्ले शिवनेरीच्या अगोदर शिलेदारांना मंचावर येण्याच्या दादा मी आपणास विनंती करणार आहे, इथे आपल्याला यायचं. तत्पूर्वी तत्पूर्वी दादांसाठी बारी पुकारली जाणार आहे आणि ही बारी आपल्यासाठी पुकारेल आदित्य.
मित्रांनो, अगदी दोनच मिनिटं या ठिकाणी मी तुमचे घेणार आहे. माणसं म्हणतात माणसानं सोन्यासारखं असावं, परंतु मी म्हणतो माणसानं सोन्यासारखं नसावं, कारण सोनं फक्त गळ्यात राहतं, सोनं फक्त तिजोरीत राहतं, सोनं फक्त कपाटात राहतं. माणसानं व्हायचंच झालं तर परीस व्हावं, ज्याच्या संगतीत जावं त्याचं सोनं करावं, अशा उक्तीप्रमाणे असणारा माझा हा शरद दादा आपल्या सर्वांच्या या ठिकाणी उपस्थितीमध्ये सर्वांचं शरद सोनवणे यांच्या वतीने या ठिकाणी स्वागत करतो आणि मी दादांसाठी एक बारी पुकारणार आहे. दोन मिनिटं वेळ घेतो. अरे आली आली मित्रांनो, ज्या बारीनं खऱ्या अर्थानं जुन्नर तालुक्याचं नावलौकिक संपूर्ण पुणे जिल्ह्यात नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्रात केलं. जुन्नर तालुक्याची जनता त्याला आपला माणूस मानते. अशा किल्ले शिवनेरीच्या शिलादलाचं आणि जुन्नर तालुक्याच्या दमदार आमदाराचा खेळ बारी शरद दादा भीमाजी सोनवणे गाव पिंपळवंडी, जुन्नर जुन्नर. मित्रांनो, जमिनी झालीची खात्री करा आणि मगच बारी सोडायची सर्वांना विनंती राहील. या ठिकाणी आपला माणूस शरद सोनवणे यांच्याकडून अनाउन्सरसाठी रोख एक हजार रुपयाचं बक्षीस आलंय. गाड्या मालकाचं टाळ्यांच्या गजरात स्वागत करा. अरे याला म्हणतात फटक्या फटक्या. आणि आतापर्यंत सर्वात आलेली बारी म्हणजे घाटाचा राजा, जुन्नर तालुक्याचा शिलेदार आणि दमदार आमदार शरददादा भीमाजी सोनवणे यांची बारी दहा सेकंद आणि झिरो चार मिली पॉईंट मध्ये गेले. टाळ्यांच्या घरात सर्वांनी गाडा मालकाचं स्वागत करायचं. स्वागत. धन्यवाद.
धन्यवाद भाऊ. आणि यानंतर अधिकचा वेळ मीही घेणार नाही म्हणून आपल्या सर्वांच्या साक्षीनं इतिहासाच्या पानावरती नोंद करण्यासाठी शब्दांची उमगड घालूया आणि ही सांगड घालण्यासाठी मी विनंती करेल किल्ले शिवनेरीचे शिलेदार, प्रत्येकाच्या हृदयात वसलेला आपला माणूस आणि जुन्नर तालुक्याचे माजी कार्यसम्राट तथा भावी आमदार, टाळ्यांच्या गजरात स्वागत करूया सन्माननीय श्री शरद भीमाजी सोनवणे यांचं.
क्या कहता है?
दैवत छत्रपती शिवराय, मराठी मनाचे मानबिंदू, हिंदू हृदय सर सिंधू हृदय सम्राट सरसेनापती बाळासाहेब ठाकरे, महाराष्ट्राच्या निर्मितीचा सुवर्ण कलश ज्यांनी किल्ले शिवनेरीवर आणला ते महाराष्ट्राचे लाडके प्रथम मुख्यमंत्री सन्माननीय यशवंतरावजी चव्हाण साहेब, या मातीचे सुपुत्र, परंतु महाराष्ट्राच्या कॅबिनेटमध्ये ज्यांनी काम केलं, एक त्यागी व्यक्तिमत्व सन्माननीय आमच्या सर्वांचे नेते साबीरभाई शेख, या सर्वांना मानाचं वंदन करून या भूमीचे सुपुत्र लोकनेते झांबर शेठ तांबे यांच्या स्मृतीला अभिवादन करतो. व्यासपीठावर आदरणीय बाळासाहेब दांगट आहेत आणि खरं तर बाळासाहेब आपल्याबरोबर असलेले अंबादासजी असतील, सुरजजी वाजगे असतील आणि माझ्या संघर्षामध्ये सगळीच मंडळी आपण आहात. आदरणीय हरिभक्तपरायण संग्राम बापू भंडारे, हरिभक्तपरायण आदरणीय राजाराम, हरिभक्तपरायण आदरणीय दर्शन महाराज कबाडी आणि उपस्थित सर्व सन्माननीय, मला सांगावं लागेल या संग्रामामध्ये जशी आपण मला साथ दिली ती साथ माझ्या आयुष्यातली सगळ्यात लक्षात राहणारी साथ ठरणार आहे, कारण तुम्ही मला योग्य वेळेला मी आपल्याशी फार कमी वेळामध्ये बोलणार आहे. महिला भगिनी, माझी विनंती आहे, महिला भगिनी, पाच मिनिटामध्ये मी आपल्या सर्वांना इथून बाहेर काढणार. त्याचं कारण सांगतो, सभा मला पाच मिनिटाच्या वरती चालवायची नाही. आपण सर्वांनी पाच मिनिटं बसून घ्यावं. एवढं प्रेम तुम्ही मला दिलंय, मी तुमच्या कुणाचाही वेळेचा अवमान करणार नाही. एक गोष्ट तुम्हाला मी सांगायची आहे की मी इथून मागे काय विकास केला मी त्याच्यावर नाही बोलणार, परंतु इथून पुढे मला काय करायचं आहे ते बोलणं मला माझ्या दृष्टीने अतिशय महत्त्वाचं आहे. मी फार साऱ्या लोकांची नावं घेईल अशातल्या भाग नाही, आज मला माफ करा. उपस्थित सर्व पत्रकार म्हणतो, ज्यांनी या संघर्षात साथ दिली त्या मुस्लिम बांधवापैकी सादिकभाई अत्तर असतील, आबूभाई असेल, इम्रानजी व्यापारी असेल, रिजवानभाई असेल, तौसिफजी कुरेशी असेल आणि आपण सगळेच हिंदू मुस्लिम बांधव भगिनी, संपूर्ण असले तालुक्यातली तमाम माझी मायबाप जनता आणि आपण सर्व बंधू आणि भगिनींनो, खरं तर आज मी निशब्द झालेलो आहे. मला लोक प्रश्न विचारायचे, पत्रकार, मोठमोठे नेते तिकडे येत आहेत, तुमच्याकडे कोण आहे? तुम्हाला दिवाळचा डायलॉग आठवला, तुम्हारे पास बंगला है, गाडी है, आपके पास क्या है? तर त्यावेळेला शशी कपूर, अमिताभ बच्चन. मी आपल्या समोर काही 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 ज्या गोष्टी विकासाच्या सांगणार आहे त्याच्यामध्ये ते जर तुम्हाला पटलं तर मला सांगा की हे झालेलं आहे. काय आहे पहिलं सामुदायिक विवाह सोहळा?
पलीकडं आणि अलीकडे जाण्यासाठी फक्त ग्रामस्थांची सोय नाही. येथील शेतकरी मागील पन्नास वर्षापासून मीना नदीवर पिंपळगाव वाणीमाळा जोडणारा पूल व्हावा अशी सर्व ग्रामस्थांची, शेतकऱ्यांची, सर्वांची मागणी होती. कारण या पुलामुळं आमच्याकडं पलीकडं आणि अलीकडं असा जो भेद निर्माण झाला होता आणि या माध्यमातून पलीकडे एक वेगळी स्मशानभूमी, अलीकडे एक स्मशानभूमी, तसेच पलीकडं जी ग्रामपंचायत पलीकडं नवीन ग्रामपंचायत होण्याच्या तयारीत होती. अशा माध्यमातून दोन हजार चौदा साली ज्या वेळेला शरददादा आमदार होणार होते किंवा आमदार उभे होते, आमदारकीला उभे होते, त्यावेळेला आम्ही ही मागणी केली आणि शरददादांनी सांगितलं की तुमचा पूल शंभर टक्के करणार आणि त्यांनी जो शब्द दिला होता तो पुरा केला. मी सर्व ग्रामस्थांच्या वतीनं आणि या माध्यमातून हे सांगावंसं वाटतं की पलीकडं आणि अलीकडे जाण्यासाठी फक्त ग्रामस्थांची सोय नाही झाली तर नारायणगाव पासून तर सावरगाव पर्यंतची किंवा आर्वी पासून तर बस्तीपर्यंत, वडगाव पर्यंतच्या सर्व लोकांची नारायणगाव टोमॅटो मार्केट असेल किंवा इतर माध्यमांतून अतिशय जवळीक निर्माण झाली आणि ही सर्व हे सर्व श्रेय मी शरददादांनाच देईन. यासाठी मी सर्व ग्रामस्थांच्या वतीनं शरददादांचं खूप खूप आभार व्यक्त करतो, धन्यवाद व्यक्त करतो.
दोन हजार चौदाच्या परिस्थितीमध्ये आणि दोन हजार चौदाच्या नंतरच्या परिस्थितीमध्ये हा जो बदलाव ह्या दोन तालुक्यामध्ये घडून आणणारा जो खोडद या ठिकाणी जो काय पूल झाला आहे, दोन तालुक्यांना जोडणारा हा पूल दळणवळणाच्या दृष्टीने अतिशय सोयीस्कर झाला तो शरददादांच्या काळामध्ये. त्याचप्रमाणे साळवाडी आणि याहीमध्ये मुख्यमंत्री सडक योजनेअंतर्गत हा रस्ता आला, भरीव निधी आला आणि इथून दळणवळणाच्या शिरा ज्या धमन्या आहेत त्या मजबूत करण्यात आल्या, त्याही शरददादांच्या काळामध्ये.
मी ऋषाली विजय जाधव. आत्ता काही दिवसांपूर्वी माझ्या मिस्टरांचे क्रायनोप्लास्टिकचे ऑपरेट झाले. त्याकरता मी खूप काही लोकांकडे मदतीची अपेक्षा केली होती. सगळ्यांनी फोन उचलले आणि इग्नोर केले, पण शरददादांना मी अवघ्या तीन वाजता नंतर शरददादा आठ वाजता माझ्या घरी होते, माझी परिस्थिती पाहण्यासाठी, जाणून घेण्यासाठी. आज शरददादांनी माझ्यासाठी जे काय केलंय ते माझ्या आयुष्यभर लक्षात राहील अशा काही गोष्टी करून टाकल्या. एक भाऊ जसा पाठीशी उभा राहतो त्या पद्धतीने मी दादा माझ्या पाठीशी उभे राहिले. माझी परिस्थिती आठ महिन्यापूर्वी माझ्या मिस्टरांचे ज्यावेळेस फर्स्ट ऑपरेट झाले त्यामध्ये मी जे काही माझा बॅलन्स वगैरे काय होता तो मी सगळा पुरेपूर लावला होता. पण सेकंड ऑपरेटच्या टायमिंगला माझी आर्थिक परिस्थिती खूप खराब झाली होती. अशा परिस्थितीमध्ये शरददादांनी माझा हात सावरलाय. माझ्या घरातल्या माझ्या दोन मुली, माझे मिस्टर.